नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. सण आला आहे होळीचा, म्हणजेच पुरणपोळी बनवण्याचा. तर प्रत्येक ताईंना किंवा गृहिणींना असा प्रश्न पडला असेल की ह्या होळीला नेमकी कोणती पुरणपोळी बनवावी, साखरेची बनवावी की गुळाची बनवावी. आता कोणती जास्त मेहनत न घेता पुरणपोळी बनवेल, जी काठोकाठ टम्म पण फुगेल, मऊ लुसलुशीत राहील. तर ही रेसिपी मी तुमच्यासाठीच घेऊन आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आप आज आपण फक्त एक वाटी बेसन पिठाचा वापर करून अतिशय कमी वेळामध्ये म्हणजे पंधरा ते वीस मिनिटांमध्येच हे पुरण आपण आज तयार करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथं मी एक भांडं घेतलेलं आहे, त्या भांड्यामध्ये एक वाटी सुजीच्या चाळणीने चाळून एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. जर तुम्हाला मैदा स्किप केला तरी चालेल. त्यानंतर मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, पाव चमचा हळद पावडर घेतलेली आहे. आता हाताने हे सर्व एकजीव करून घेणार आहोत. पुरणपोळी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण कणिक भिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी याच्यामध्ये बघा, ह्या कणकेमध्ये सर्व मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण छान असं याचं कणिक तयार करून घेऊया. कणिक छान भिजलं म्हणजे आपल्या पुरणपोळ्या पण अगदी मऊ लुसलुशीत तयार होतील. तर कणिक तयार करून घेतला आहे, पण ह्याच्यामध्ये आपण एक चमचा तेल वापरून आपण छान असं कणिक तयार करून घेऊया. कणिक मळताना जेवढं मेहनत घेताल तेवढी आपली पुरणपोळी अगदी छान होणार. तर बघू शकता अगदी दोन ते तीन मिनिटं तेल टाकून छान असं जोर देऊन मेहनत घेऊन हे कणिक आपण तयार करून घेतलेलं आहे. आता ह्या कणिक छान असं मळून घेतलं, याला आपण साईडला ठेवूया एक पंधरा ते वीस मिनिटं. याला एखाद्या डब्यामध्ये किंवा झाकण ठेवून साईडला ठेवूया. त्यानंतर आपण इथं पुरण बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी एक जाड बुडाची कढई घेणार आहोत. गॅसवरती जाड बुडाची कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तीन चमचे गावरान तूप घेतलेलं आहे. आता हे गावरान तूप वितळलं की याच्यामध्ये आपण एक वाटी चाळलेलं बेसन पीठ घेणार आहोत. तूप छान असं वितळलं की याच्यामध्ये, आणि शक्यतो बेसन पीठ हे चाळूनच घ्या जेणेकरून गुठळ्या बिलकुल होणार नाहीत. त्यानंतर बघा याच्यामध्ये एक वाटी बेसन पीठ टाकलं की मीडियम गॅसवरती छान असं चमच्याच्या साहाय्याने सारखं असं हलवायचं आहे, जेणेकरून बेसन पीठ खाली करपणार नाही. त्यासाठी आपण इथं गावरान तुपाचा वापर केलेला आहे. तर बघू शकता सतत तीन मिनिटं छान असं भाजलं गेलं की थोडासा बेसन पिठाचा रंग बदलतो. आता सतत हलवत नऊ ते दहा मिनिटं छान असं हे बेसन पीठ मी भाजून घेतलेलं आहे आणि कलर पण बघा खूपच बदललेला आहे. आता यानंतर बघा ह्या बेसन पिठामध्ये ज्या वाटीने आपण एक वाटी बेसन पीठ घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी आपण इथं पिवळा गूळ घेतलेला आहे. गूळ मी इथं बारीक करून घेतलेला आहे. आता गूळ काळा किंवा पा पिवळा तुम्ही कोणताही घेऊ शकता. गूळ पण ह्या बेसन पिठामध्ये आपण छान असा मिक्स करून घेऊया. ही सर्व प्रोसेस करताना हे लक्षात ठेवायचं आहे की गॅस अगदी मीडियम ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता गूळ पण ह्याच्यामध्ये मी असा छान असा मिक्स करून घेतलेला आहे.
अगदी कुठं बेसन पीठ कढईला करपलेलं नाहीये. त्याच वाटीने इथं अर्धी वाटी पाणी घेणार आहोत, पण अर्धी वाटी पाणी घेतल्यानंतर त्यातलं फक्त निम्मच पाणी आपण इथं या कढईमध्ये या मिश्रणामध्ये वापरणार आहोत. त्यानंतर सारखं असं हलवत घेणार आहोत दोन ते तीन मिनटं आणि त्यानंतर त्या वाटीमध्ये जे पाणी उरलेलं होतं ते पाणी याच्यामध्ये आपण अगदी टाकणार आहोत. म्हणजे आपण दोन भागामध्ये किंवा दोनदा हे पाणी याच्यामध्ये वापरलेलं आहे, अगदी एकदम पाणी न वापरता. तर बघा अशा प्रकारे हे आपण मिश्रण तयार केलेलं आहे. पाणी वापरल्यानंतर हे मिश्रण तुम्हाला वाटतंय की थोडंसं पातळ झालेलं आहे, पण काही हरकत नाही. बघा यानंतर हे मिश्रण थोडं थोडं घट्ट होत जातं. इथं मी आवडीनुसार एक छोटा चमचा हळद पावडर घेतलेली आहे आणि एक छोटा चमचा जायफळ आणि वेलची पावडर पण घेतलेली आहे. इथं बघू शकता पुरणपोळीचा छान असा वास येण्यासाठी इथं आपण हे सर्व वापरलेलं आहे. तुम्ही सुंठ पावडर वापरू शकता किंवा सोप पावडरसुद्धा वापरू शकता. त्यानंतर बघा इथं अशा प्रकारे परत एकजीव करून घेणार आहोत. छान असं मीडियम गॅसवरती मिश्रण कुठेही कढईला चिकटलेलं नाही, तुम्ही बघू शकता. आपण हे सर्व मिश्रण सतत असं हलवत राहिलं आहे. त्यानंतर बघा अगदी पाच ते सहा मिनिटांनंतर हे मिश्रण छान असं घट्ट झालेलं आहे. याच्यावर आता गॅस अगदी स्लो करून आपण झाकण ठेवूया. तर बघू शकता झाकण काढून बघूया, हे मिश्रण अगदी आहे तसंच घट्ट आहे, पण आपल्या पुरण बनवण्यासाठी जसं मिश्रण पाहिजे ना तसं अगदी परफेक्ट झालेलं आहे. तर मिश्रण कुठेही कढईला करपलेलं नाही आहे आणि मिश्रणामध्ये बराच फरक जाणवलेला आहे. तर अशा प्रकारे आपलं हे पुरण तर तयार झालेलं आहे. आता हे पुरण आपण झाकण काढून घेऊया. याच्यावरती झाकण अगदी फक्त ठेवूया आणि त्यानंतर गॅस बंद करूया. आता हे पुरण आपण याच्या एका ताटामध्ये काढून घेऊया. थंड झाल्यानंतर तो जर तुम्हाला वाटत असेल की या पुरणामध्ये काही गिठोड्या राहिल्या आहे आणि आपण त्याच्यासाठी इथं तुम्हाला मी पर्याय पण देणार आहे. तर बघा हे मिश्रण किंवा हे पुरण मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला वाटतं की गुठळ्या राहिल्या आहे तर मी इथे एका तांब्याला तेल किंवा तूप लावून घेऊ शकता. तर मी ते एका तांब्याला तेल लावून घेतलेलं आहे अशा प्रकारे आणि ह्या पुरणामधल्या गिठोळ्या मी अशा प्रकारे फोडून घेणार आहे. जर तुम्ही इथं मॅशरचा पण वापर करू शकता. जर तुम्हाला पुरण यंत्र किंवा पुरण यंत्रामध्ये बघा आजकाल बाजारामध्ये लाकडी असं एक यंत्र भेटतं पुरण बारीक करण्यासाठी, ते वापरलं तरी पण चालेल. तर लाकडी मॅशर वापरलं तरी चालेल. अशा प्रकारे मी ह्या तांब्याने अगदी पाच मिनटं लागले आहे मला फक्त हे गिटोळं फोडण्यासाठी. तर अशा प्रकारे आपलं परफेक्ट असं पुरण अगदी छान असं बारीक करून झालेलं आहे. आता त्यानंतर हे पुरण मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. अशा प्रकारे बघा पुरण आपलं तयार तयार झालं आहे. हाताला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि हे पुरण पूर्णपणे काढून घेतलेलं आहे एका भांड्यामध्ये. अगदी आपल्याला जसं पाहिजे ना तसं इथं पुरण आपल्याला तयार झालेलं आहे. अगदी मऊसूत हे पुरण तयार झालेलं आहे, कुठंही घट्ट नाही, कुठंही पा पातळ झालेलं नाही आहे. आता त्यानंतर एका भांड्यामध्ये आपण हे पुरण काढून घेतलं तर आपण आता पुरणपोळी बनवण्यासाठी घेऊया.
तर इथं आपण जे कणिक भिजवून ठेवलं होतं ना आता ते बघूया. छान असं एक कणिक पण फुललेलं आहे, बघू शकता फुगलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल लावून पोळपाटाला तेल लावून हे कणिक अजून एक ते दोन मिनटं छान असं मळून घेऊया. तर बघा कणिक मळताना तुम्ही जेवढी मेहनत घेताना तर तेवढी तुमची पुरणपोळी अगदी छान मऊ लुसलुशीतच होणार. पण तुम्ही इथं खलबत्त्याने थोडंसं ठेचून घेतलं ना कणिक तरीही चालेल. इथं माझ्याकडं खलबत्ता नाही आहे म्हणून मी एक ते दोन मिनटं पोळपाटावरती छान असं मळून घेतलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे. आता त्यानंतर काय करायचं, हे कणिक आपण छान असं मळून घेतलं की याच्यामध्ये आपण पुरणपोळीच्या आकाराचा एवढा थोडासा कणकेचा गोळा काढून घेऊया हातावरती आणि त्याची अशी गोल वाटी तयार करून घेऊया. बघा अशा प्रकारे आपण पुरण बनवण्यासाठी जेमतेम आपण दरवेळेस जसं पुरण बनवण्यासाठी वाटी तयार करतो ना, हाताला थोडंसं कोरडं पीठ लावायचं आहे. कोरडं पीठ मी इथं गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, बघू शकता. त्यानंतर बघा इथं मी कणकेची एक गोल वाटी तयार करून घेतलेली आहे. याच्यामध्ये कणकेच्या दुप्पट मी इथं पुरण घेणार आहे, बघू शकता. आता हे पुरण पुरण इतकं छान झालेलं आहे ना, तर म्हणजे याच्यामध्ये ना पुरणपोळी फुटण्याचा काही संपर्कच येत नाही. तर बघा अशा प्रकारे ना ह्या कणकेमध्ये मी पुरण ठेवलं आहे आणि अंगठ्याच्या साहाय्याने थोडंसं कोरडं पीठ हाताला लावून घेतलं. अशा प्रकारे प्रेस करून अंगठ्याच्या साहाय्याने दाबूनच मी पुरण भरलं याच्यामध्ये. आणि आता बघा व्हिडिओमध्ये बघा तुम्ही, मी दोन तळ हातांच्या मधोमध असा दाब दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर पुरीच्या आकार एवढा आकार झालेला आहे या पुरणपोळीचा, म्हणजे आपल्या ह्या ज्या पुरणपोळीची जी लाटी बनवलेली आहे ना आपण तिचा. तर अशा प्रकारे ना पोळपाटावरती थोडंसं कोरडं पीठ घ्यायचं आहे आणि अगदी अशा जसं आपण भाकरी थापतो ना तशा प्रकारे थोडंसं प्रेस म्हणजे दाब द्यायचा आहे, जेणेकरून आपलं जे पुरण भरवलेलं आहे ना आपण याच्यामध्ये ते सर्वत्र पसरलं जाईल. अगदी म्हणजे सर्व साईडला सर्व असं सारखं पसरलं जाईल आणि कुठंच पुरणपोळी फुटणार नाही, फाटणार नाही अशा प्रकारे. तर बघा पोळपाटावरती ना असं थोडंसं कोरडं पीठ घेतलं ना, लाटण्यानंतर अलगद हाताने एकदम जास्त दबाव न देता, जास्त दाब न देता, जास्त प्रेस न करता इथं अशा प्रकारे लाटण्याने लाटून घेतलेली आहे. तर तुम्हाला पुरणपोळी जाड किंवा पातळ जशी पाहिजे ना तुम्ही ह ठेवू शकता, खूप बारीक किंवा मोठी म्हणजे साईजने पण तुम्हाला पुरणपोळी जशी पाहिजे तुम्ही तशी लाटू शकता. तर मी तर पुरणपोळी तीन वेळेस पलटी करून लाटून घेतलेली बघा अशा प्रकारे. आणि जसं जसं तुम्हाला वाटेल ना की कुठं जर पुरण पुरण छा जास्तच म्हणजे वाटतंय की फाटलंय किंवा पुरणपोळी फाटू शकते, तर तिथं तुम्ही असं थोडंसं कोरडं पीठ पण लावू शकता. तर बघा अशा प्रकारे मी पूर्णपणे पुरणपोळी लाटून घेतलेली. गॅसवर आहे ना तवा अगदी मीडियम तापून घ्यायचा, जास्त कडक पण तवा तापून नाही घ्यायचा. त्यानंतर बघा आपण ह्या मीडियम गॅसवरती तवा तापलेला त्यावरती ही पुरणपोळीची एक बाजू शेकून घेतली, दुसरी बाजू पण शेकून घेतलेली बघा अशा प्रकारे. आता चमच्याच्या साहाय्याने मी ना काठोकाठ किंवा साईडला पुरणपोळीच्या साईडला असं प्रेस करते, जेणेकरून आहे ना पुरणपोळी शेकताना ही टिप्स लक्षात ठेवा की पुरणपोळी काठोकाठ अशी टम्म कशी फुगली जाते. तर अशा प्रकारे बघा. त्यानंतर बघा पुरणपोळी आपली व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी सांगते तशीच एकदम काठोकाठ अशी टम्म फुगून वर आलेली बघा.
त्यानंतर इथं तुम्हाला तूप किंवा तेल ऑप्शनल आहे, तुम्हाला तेल आवडत असेल तर तेल किंवा तूप पण वापरू शकता. तर बघा अशा प्रकारे मी इथं तेलाचा वापर केलेला आहे आणि तेल लावून ही काठोकाठ अशी टम्म फुगलेली पुरणपोळीला तेल लावून घेतलेलं आहे. बघा पुरणपोळी उलटता सुद्धा येत नाही, एवढी काठोकाठ अशी टम्म फुगलेली आहे. अशाच प्रकारे मी इथं पुरणपोळ्या तयार करून घेतलेल्या आहे आणि अगदी डबल घडी न ठेवता अशाच प्रकारे सिंगल अशा पुरणपोळ्या मी ठेवलेल्या आहे, बघू शकता कागदावरती. तर मी उरलेल्या कणकेच्या अशाच पुरणपोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर ह्या पुरणामध्ये जेवढं आपलं पुरण तयार झालं तर याच्यामध्ये माझ्या चार पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून कळवा, कारण होळीचा सण आलेला आहे जवळ आणि प्रत्येक ताईंना हा प्रश्न पडला असेल की ह्यावेळेस पुरणपोळ्या कशा बनवायच्या, तर नक्की तुम्ही हा पर्याय निवडू शकता आणि अशा पुरणपोळ्या तुम्ही पण घरी एकदा घरामध्ये नक्की ट्राय करून बघा, कारण ह्या पुरणपोळ्या बनवण्यासाठी अगदी साध्या सोप्या पद्धतीच्या कमी वेळामध्ये होणाऱ्या आहेत आणि चवीला पण अप्रतिम लागल्या. जशा मी बनवल्या होत्या ना, जशा आपण पारंपरिक पद्धतीच्या डाळ शिजवून किंवा चणा डाळ भिजवून शिजवून बनवतो ना, अगदी तशाच चवीला लागलेल्या आहेत, त्यामुळे फरक काही झालेला नाही. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. ही पुरणपोळी नक्की बनवून बघा.